माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या ज्या सूचना होत्या त्यानुसार आपण मागच्या सोमवारी या आरक्षणाची सोडत राबवली होती त्यानंतर आम्ही त्याचा जो रिपोर्ट आहे तो जे तीवृत्तासह आम्ही आयोगाकडे साजरं केलं होतं आणि जवळजवळ सहा ते सात महानगरपालिकांमध्ये आयोगाने जी आपल्याला रिवाय सूचना दिल्या त्याच्यामध्ये त्यांना जाणवलं की प्रक्रियामध्ये थोडासा बदल करून त्यांनी आम्हाला आपल्याकडे जे विशेष सूचना दिली होती म्हणजे की प्रपाक्रम चौदा ड याच्यामधली जी एक जागा होती ती प्रतिक्रिया चौदा क ही जागा आहे ती ओबीसीसाठी रिज होईल असं सूचना दिली आणि चौदा डची जागा ही सर्वसाधारण महिलेसाठी आहे आणि उर्वरित आम्हाला जे सोळा प्र प्रभाग त्यांनी आयडेंटिफाय करून दिले तर सोळा प्रभागामधून आपल्याला पाच जागा बी हो स्पेशली ओबीसीच्या ज्याला नागरिकांचा मागास प्रवर्त त्याला आपण असं म्हणतो <coughs> त्याच्या एकूण आपल्याला जे जागा आरक्षित करायच्या होत्या त्यापैकी ज्या पाच जागा जा होत्या त्या सोडतीने सोळा प्रभागामधून करायच्या अपेक्षित होतं आणि ती आपण प्रक्रिया या ठिकाणी राबवलेली आहे आणि राबवून त्यानंतर मग परत जनरल महिला किंवा सर्वसाधारण महिला ज्या आहेत त्याचेसुद्धा आपण आरक्षण ठेवलेलं आहे साद आ, ले ले, ही प्रक्रिया आज झालेली आहे आणि आज साधारणतः शा आम्ही आयोगाला पाठवू त्यानंतर जे आम्ही तुम्हाला शेड्यूल दिले त्यानुसार साधारणतः सात ते आठ दिवसाचा ऑब्जेक्शन घ्यायला आहे ही पूर्ण प्रक्रिया राज्यांना हे जे सूचना आलेल्या आहेत त्याबाबतही काही लोकांना आक्षेप आहे तर या प्रक्रियेबाबत जी काही रिवाय सूचना त्याबाबत त्याबाबतसुद्धा आक्षेप घेऊ शकता हे आक्षेप घेण्यासाठी साधारणतः सात दिवसाचा वेळ तुम्हाला मिळेल त्यानंतर हे पूर्ण जे आक्षेप आम्ही घेऊन आम्ही आयोगाला सादर करू आणि जे काही आक्षेप असतील ते तपासून आयोगाच्यावर निर्णय घेईल आणि फायनली ते अंतिम होऊन प्रभागराजनं आपल्या गॅजेटमध्ये शकतो माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका